जीवन सुरू होतं. म्हणजे ते जे बाळ आहे पोटात असताना तुम्ही काय पण करू शकता, म्हणजे तुम्ही जीवन संपवत नाही आहे अशी पुष्कळ लोकांची धारणा आहे. पण प्रियांनो, मेडिकली जीवन कधी सुरुवात होतं त्याकडे आपण बघूया. जीवन म्हणजे काय, इथं काय म्हटलेलं आहे, आपण जीवनाची व्याख्या बघूया. जीवन साधारण प्रमाण आहे, काही निकषानुसार परिभाषित केले जाते. पहिली गोष्ट म्हणजे वाढ, चयापचय, मेटाबॉलिझम, पेशीची रचना, पुनरुत्पादन आणि उत्तेजना प्रतिसाद. तर ह्या सर्व गोष्टी एखाद्या जीवनामध्ये असतात आणि आपण त्यावर सायंटिस्ट जे बायोलॉजिस्ट असतात ते निकष काढतात की त्यामध्ये जीवन आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, पुष्कळ लोकांना वाटतं की 4 आठवड्यानंतर किंवा 24 आठवड्यानंतर किंवा 12 आठवड्यानंतर किंवा मूल बाळ बाहेर आल्यानंतर, पण ही चुकीची गोष्ट आहे. कारण